यानंतर मी व्यासपीठावर आमंत्रित करते संध्या घुगे.
सावित्रीबाई फुलेंची ज्योतिबाने दिली साथ, सावित्रीबाई फुलेंची ज्योतिबाने दिली साथ आणि या महामाऊलीचा फोटो आहे का घरात, या विषयावर मी एक गीत सादर करते आणि ते तुम्ही शांत चित्तेने ऐकावे ही माझी नम्र विनंती. आले सांगायले तुले तू साहेबीन झाली व माय, आले सांगायले तुले तू साहेबीन झाली व माय, पुण्याई तिची कामी आली जरी त्या सावित्रीचा फोटो तुझ्या आहे का घरी व माय, सावित्रीचा फोटो तुझ्या आहे का घरी, सावित्रीचा फोटो तुझ्या आहे का घरी व माय, रमाईचा फोटो तुझ्या आहे का घरी. ज्योतिबाच्या सावित्रीनं किमयाही केली, शिक्षणाची गंगा तिनं घरोघरी नेली व माय, शिक्षणाची गंगा तिनं घरोघरी नेली व माय, डॉक्टर झाली तू वकिलीन झाली व माय, डॉक्टर झाली तू वकिलीन झाली व माय, रुबाबान चाले कशी मर्दा परित्या, सावित्रीचा फोटो तुझ्या आहे का घरी व माय, रमाईचा फोटो तुझ्या आहे का घरी, सावित्रीचा फोटो तुझ्या आहे का घरी व माय, रमाईचा फोटो तुझ्या आहे का घरी. जीवन होत मुलीचं चूल आणि मूल, सावित्री मूळ सोन जीवनाचं झालं व माय, सावित्री मूळ सोन जीवनाचं झालं व माय, अंगुट्याला होती शाही आता करती सही व माय, इंग्लिश मध्ये चेक बुकावरी त्या सावित्रीचा फोटो तुझ्या आहे का घरी व माय, रमाईचा फोटो तुझ्या आहे का घरी, सावित्रीचा फोटो तुझ्या आहे का घरी व माय, रमाईचा फोटो तुझ्या आहे का घरी. अज्ञान गेलं तुझं ज्ञानी तू झाली, अंधश्रद्धा मनातून तुझ्या नाहीच गेली व माय, दगडाच्या देवाले घालती व जेवाल माय, देव्हारा देवीचा आहे की चनवरी त्या सावित्रीचा फोटो तुझ्या आहे का घरी व माय, रमाईचा फोटो तुझ्या आहे का घरी.
सावित्रीचा फोटो तुझ्या हाय का घरी व माय, रमाईचा फोटो तुझ्या हाय का घरी. आदर्श सावित्रीचा आता तरी ठेव, ललकारी क्रांतीची आता तरी देव माय. आहे अमनचं गाणं सावित्रीचं ते देणं, आहे अमनचं गाणं सावित्रीचं ते देणं. जाणीव असू दे पुरी थोडी तरी त्या सावित्रीचा फोटो तुझ्या हाय का घरी व माय, रमाईचा फोटो तुझ्या हाय का घरी. आले सांगायले तुले तू साहेबीन झाली व माय, पुण्याई तिची कामी आली जरी त्या सावित्रीचा फोटो तुझ्या हाय का घरी व माय, रमाईचा फोटो तुझ्या हाय का घरी. सावित्रीचा फोटो तुझ्या हाय का घरी व माय, रमाईचा फोटो तुझ्या हाय का घरी. धन्यवाद.